महाराष्ट्रातील प्रत्येक घटनेवर असणार आहे आमची नजर. शेती, राजकारण, समाजकारण, क्रीडा, मनोरंजन आणि बरंच काही. आपण पाहताय महाराष्ट्रातील वेगवान न्यूज चॅनल स्वराज्य लाईव्ह.
रोहा तालुक्यातील खराडे कुटुंबियांनी केला 100वा गणेशोत्सव साजरा. महाराष्ट्रासह देशभरात गणेशोत्सव मोठ्या उत्साहात साजरा होत आहे. रोहा तालुक्यातील कोलाड आंबेवाडी नाका येथील अनिल खराडे या कुटुंबियाने गेले 100 वर्ष गणेशोत्सव साजरा केला आहे. यावर्षी त्यांचे डेकोरेशन चलचित्राच्या माध्यमातून सामाजिक संदेश देत आहे. या डेकोरेशनला खराडे कुटुंबियांनी तब्बल गेली 2 महिने मेहनत घेतली आहे. तर पाहुयात अनिल खराडे यांनी काय दिला आहे सामाजिक संदेश.
नमस्कार, माझे नाव अनिल यशवंत खराडे, राहणार आंबेवाडी नाका, कोलाड, तालुका रोहा, जिल्हा रायगड. ही संकल्पना माझ्या श्री संत तुकाराम महाराजांचं वैकुंठ गमन करण्याची संकल्पना ही माझ्या मनामध्ये जवळजवळ 4 ते 5 वर्षे होती. पण आपले गणपती दरवर्षी 5 दिवसात यायचे, त्यामुळे मी तिकडे जास्त लक्ष दिलं नाही. पण यावर्षी आपले गणपती 6 दिवसात आल्या कारणाने मी त्याला जास्त विशेष भर दिला. आणि हे वैकुंठ गमन चलचित्र करण्याचं कार्य मी जवळजवळ 1 ऑगस्टपासून चालू केलं. त्याच्यासाठी मी जवळजवळ 20 एक कच्च्या स्केच काढल्या. 20 कच्च्या स्केच काढल्या, ते मला थोडीफार तपास झाल्यानंतर मी 21वी माझी फायनल स्केच तयार केली आणि त्यातून मी हे ड्रॉइंग काढून माझी पत्नी सौलीना अनिल खराडे, मुलगी श्रुती खराडे, आमचा शेजारी स्मित देशमुख, परत आमचे एक नातेवाईक आहेत उरण जसखार येथे, जसखार उरण येथे प्रदीप शिंदे, त्यांनी मला व्हॉट्सअप व्हिडिओ कॉल तरी भरपूर मोलाचं सहकार्य केलं. दुसरं दुसरं माझा मुलगा शशांक आणि सून सून नीलम हे दोघेही पुण्याला असतात, त्यांनी व्हिडिओ कॉलद्वारे मला भरपूर सहकार्य केलं. आणि काही त्रुटी राहिल्या तर मी ते आणि वेल्डिंगचं विशेष म्हणजे वेल्डिंगचं काम आमच्या गावातील नयन बिरगावले उर्फ नरेंद्र बिरगावले यांनी 7 ते 8 दिवस गेली सतत वेल्डिंगचं काम करून त्यांनी एक स्ट्रक्चर तयार केलं. आणि नंतर थोड्याफार थोड्याफार काही त्रुटी जाणवल्या तर त्याला नेहमी बोलवायचो, तो तो नेहमी नेहमी यायचा. पण कधी बाहेर बाहेर कामानिमित्त गेला असला का तर मी आपले कोलाड हॉस्पिटलचे थोरबोल सर आहेत त्यांच्यावर सतत जायचो, काय इथे थोडाफार वेल्डिंग करा, तिथे वेल्डिंग करा. त्यांचा वेल्डर सोनू खान यांनी पण मला भरपूर सहकार्य केलं. मी सर्वांचे आभार मानतो. सामाजिक संदेश म्हणजे असं की टाकाऊपासून टिकाऊ केलं मी. याच्यासाठी मी हे आपले A4 साईजचे झेरॉक्स पेपर वापरले. एक साईडला प्रिंट आहे, दुसऱ्या साईडला कोरे आहेत असे. आणि दुसरं म्हणजे आपलं हे ब्लाऊज पीसचा वापर केला मी. चॉकलेटी कलरचे ब्लाऊज पीस वापरले, सफेद ब्लाऊज पीस वापरले, अशा पद्धतीने मी तयार केलं आहे. आणि दुसरं म्हणजे कसं माहिती आहे का, जास्त करून याच्यात मी थर्माकोल किंवा प्लास्टिक वापरलंच नाही, असं केलंय.